नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024 यामध्ये वेगळा व्हिडिओ आहे, महिला सशक्तीकरण म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट. आता यामध्ये महिलांसाठी ITIमध्ये कोणकोणत्या संधी असतात त्या संधी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि फक्त ITI girls ITI Mumbai सिटीमध्ये कुठे आहे तर त्यामध्ये विद्यार्थिनीला साधारण 15 लाखाचं पॅकेजसुद्धा मिळालेलं आहे. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था दादर मुलींची याच्याबद्दलसुद्धा डिटेलमध्ये बघणार आहोत. जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या सक्सेस स्टोरीजबरोबर अनेक विद्यार्थिनी, आता संध्या भगत यासुद्धा आमच्याच ट्रेनी आहेत कॉस्मेटॉलॉजी 2000 बॅचच्या. त्यांनी स्वतःचं पार्लर वडाळा या ठिकाणी राणीच्या बागेजवळ तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर OJT म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंगचं सुद्धा ट्रेनिंगसुद्धा या कॉस्मेटॉलॉजी, डेस्कटॉप पब्लिशिंग आणि वेब पेज डिझायनिंग या संध्या भगत या मॅडमकडनं दिलं जातं. अशा अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. तर इथे कलेक्टर ऑफिसकडून, मुंबई कलेक्टरकडून एक ॲप्रिशिएशन सर्टिफिकेट म्हणजे ऑनर झालेला होता रिपब्लिक डेच्या दिवशी. अशा अनेक सक्सेस स्टोरीज औद्योगिक प्रशिक्षण संस्था दादर मुलींची. त्याचबरोबर अनुष्का बाटले, औद्योगिक प्रशिक्षण संस्था दादर ही आमची विद्यार्थिनी आहे आणि पेंटर या ट्रेड पूर्ण केला होता आणि पेंटर व्यवसायानंतर 186 मुली इंटरव्ह्यू घेतल्या गेल्या कंपनीमार्फत. टाटा मोटर्स आणि जगवार कंपनी आहे, UKमध्ये कंपनीची ब्रँच आहे आणि यामध्ये निव्वळ 12 मुलींचे सिलेक्शन झालं होतं आणि 6व्या स्थानावर या कंपनीमार्फत या अनुष्काचं त्या ठिकाणी 15 लाखाचं पॅकेज मिळालं आहे आणि सिलेक्शन झालेलं आहे. तर ही विद्यार्थिनी अशा प्रकारची सक्सेस स्टोरी आमच्या बऱ्याच आहेत. स्किल कॉम्पिटिशन सिल्वर मेडल मिळालेलं आहे आमच्या प्रशिक्षणार्थींना. तर अशा प्रकारच्या सुद्धा त्या ठिकाणी सक्सेस स्टोरी आहेत. तर हे सगळं तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था दादर या ठिकाणी तुम्ही भेट द्यायला विसरू नका. तर यामध्ये नेमकं काय काय शिकवलं जातं, चांगल्या प्रकारचा स्टाफ आहे आणि उत्तम इमारत या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्था दादर ITI Dadar मुलींची ही तुम्हाला बघायला मिळेल. आता वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जर बघितल्या तर पूर्ण मुंबईमध्ये एकमेव संस्था आहे जी फक्त मुलींसाठी, फक्त वुमनसाठी बनवलेली आहे. दरवर्षी DBT मार्फत 6,000 रुपये स्टायपेंड तुम्हाला मिळणार आहे.
लॅब जे आहेत ते वेल म्हणजे इक्विपमेंट सगळ्या भरलेल्या लॅब, इक्विपमेंटनी भरलेल्या सगळ्या लॅब आहेत. त्याचबरोबर तुम्ही कोर्स पूर्ण केल्यानंतर, 2 वर्षाचे कोर्स पूर्ण केल्यानंतर सर्टिफिकेट हे स्किलचं मिळतं. त्याचबरोबर जर तुम्हाला 12वीचं प्रमाणपत्र जर मिळवायचं असेल ते सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. लायब्ररी फॅसिलिटीज आहेत, क्वालिफाईड स्टाफ आहे, free monthly railway passes, stipend for training म्हणजे फ्री मंथली रेल्वे पासेस आहेत. लोन्स अवेलेबल करून देतात अंडर डिफरंट गव्हर्नमेंट स्कीम जे आहेत त्याची माहिती आणि लोन्स कुठून मिळतील याचीसुद्धा माहिती दिली जाते. ऑन जॉब ट्रेनिंगचं तर सोय केलेलीच आहे सगळ्या ट्रेडसाठी. 100% अप्रेंटिसशिप आहे. फ्री सॉफ्ट स्किल ट्रेनिंग दरवर्षी त्या ठिकाणी दिलं जातं. Workshop, industrial visit, industrial expert, त्यानंतर वेगवेगळे प्रोग्रॅम या ठिकाणी या संस्थेमध्ये आयोजित केले जातात, घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज आहे आणि गार्डनिंगसुद्धा, हाऊसकीपिंग आणि अदर लेसन, ह्युमॅनिटी लेसनसुद्धा या ठिकाणी शिकवले जातात. आता व्यवसाय पूर्ण केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे तर इंडस्ट्री ऑफर्स आहेत. त्यामध्ये बऱ्याच कंपन्या इथे रेप्युटेड कंपन्या दिसत आहेत. BPCL असेल, HPCL असेल, एअर इंडिया असेल, BSNL आहे, MTNL आहे, BST आहे, Foresight Group, Godrej, Siemens, Crompton Greaves, Mazagon Dock, Bharat Bijlee आणि अशा अनेक कंपन्या आहेत. ताज कोहिनूरसारखे हॉटेल्स आहेत. या कंपन्यांमध्ये तुम्हाला अप्रेंटिसशिप, त्याचबरोबर पुढे जॉबसुद्धा संधी असतात. इनोव्हेटिव्ह आयडियाज ट्रेनिंग पिरियडमध्येच विद्यार्थी मिळवतात, त्यामुळे विद्यार्थ्यांद्वारे त्यांच्या कलागुणांना वाव या ठिकाणी दिला जातो, जेणेकरून ते करिअरमध्ये आपला पायरी व्यवस्थित निवडतील. अशा कलागुणांना वाव देण्यासाठी एक्झिबिशन्स भरविले जातात, स्टॉल्स लावले जातात आणि त्या एक्झिबिशनमधनं विद्यार्थी आपापले कलागुण कौशल्य सादर करतात. आता विद्यार्थ्यांकडनं अजून ॲक्टिव्हिटी घेतली जाते ती म्हणजे वॉल पेंटिंग्ज आहेत. पेंटर ट्रेड असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण वॉल पेंटिंग्ज यांच्यामार्फत ते स्वतःहून स्वतःच्या कलागुण दाखवून या ठिकाणी बनवतात आणि उत्तम प्रकारे पेंटर स्किल या ठिकाणी सादर केलं जात आहे. आता हे सगळं तुम्हाला एकाच छताखाली मिळणारे असे अनेक कोर्स कोणकोणते आहेत हे या दादर मुलींची या प्रशिक्षण संस्थेमध्ये ते आपण बघणार आहोत. पहिला ड्रेस मेकिंग आहे. ड्रेस मेकिंग 1 वर्षाचा 20 ट्रेनिंग त्यामध्ये असतात. 10वी पास क्वालिफिकेशन आहे. यामध्ये शिवणकाम म्हणजे ड्रेस मेकिंग करायचं या ठिकाणी शिकवलं जातं. अधिक माहितीसाठी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊ शकता किंवा खाली लिंक दिलेली आहे त्यामध्ये जर तुम्ही माहिती भरली तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. दुसरा कोर्स आहे फॅशन डिझायनिंग आणि टेक्नॉलॉजी. तर यामध्ये 10वी पास 1 वर्षाचा कोर्स आहे. सध्या फॅशन हा एक प्रकारचा एक व्यवसाय झालेला आहे.
त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे फॅशन्स या ठिकाणी शिकविले जातात. त्यानंतर आहे सेक्रेटरियल प्रॅक्टिस, हा सुद्धा 1 वर्षाचा कोर्स आहे. तर यामध्ये सुद्धा भरपूर संधी आहेत. 10वी पास हा बेसिक क्वालिफिकेशन त्या ठिकाणी आहे. त्यानंतर आहे IDD म्हणजे इंटेरियर डेकोरेशन अँड डिझायनिंग, यामध्ये सुद्धा तुम्हाला 1 वर्षाचा कोर्स आहे आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स, डिझायनिंग, इंटेरियर आणि डायग्रॅम्स यामध्ये शिकविल्या जातात. अधिक माहिती तर मित्रांनो, इथे स्किल ऑन व्हील या प्रोजेक्टमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी आपलं कौशल्य दाखवलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, लोढा साहेब, दीपक केसरकर साहेब यांच्या हस्ते मुलांचं कौतुकसुद्धा झालं. त्यांनी व्यवस्थित त्या स्किलसुद्धा बघितलं, तरी विद्यार्थ्यांनी त्यांच्यासमोर आपलं स्किल प्रदर्शित केलं होतं स्किल ऑन व्हील या प्रोजेक्टमध्ये. आणि त्याचबरोबर कौतुकाची थाप मुख्यमंत्री साहेबांकडनं मिळालेली आहे, वरिष्ठांकडनं थाप मिळालेली आहे आणि योग्य मार्गदर्शन मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. लोढा साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. तर कौतुकाची थाप आणि पुढील योग्य मार्गदर्शन माननीय मुख्यमंत्री आणि मान्यवरांकडनं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये भाग घेतला आहे. तर या संस्थेला भेट देऊ शकता. पुढचा आहे कम्प्युटर ऑपरेटर प्रोग्रामिंग असिस्टंट, यामध्ये 1 वर्षाचा कोर्स आहे. 10वी पास बेसिक क्वालिफिकेशन आहे. वेल इक्विपमेंटने भरलेली लॅब त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल आणि क्वालिफाईड स्टाफ आहे. आणि या कोर्स केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्या, त्याचबरोबर सेमी गव्हर्मेंट, गव्हर्मेंटमध्ये सुद्धा जॉब मिळतात. बेसिक कॉस्मेटॉलॉजी या ट्रेडमार्फत तुम्हाला स्वतःचा व्यवसाय कशा प्रकारे करता येईल याचीसुद्धा संधी या ठिकाणी दिली जाते आणि त्यामध्ये कोणकोणते लोन्स किंवा इतर जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देऊन या कोर्सबाबत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याबाबत एक पाऊल पुढे टाकू शकता. इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक हा सुद्धा एक उत्तम प्रकारे 2 वर्षाचा कोर्स आहे. यामध्ये वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स मशिनरी आणि त्यांचे ट्रेनिंग यामध्ये दिले जाते. पुढचा कोर्स आहे ICTSM म्हणजे information communication technology and system maintenance. तर हा सुद्धा कोर्स एक उत्तम कोर्स आहे. रोजगाराच्या संधी आहेत, स्वयंरोजगाराच्या संधी प्रत्येक कोर्समध्ये आहेत. कौशल्य कोणकोणते शिकवले जातात ते सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. तर अशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक उपकरणांची जुळवणी, दुरुस्ती, निगा राखणे, संगणकाच्या सुट्या भागांची जुळवणी अशा प्रकारचा हा कोर्स आहे. त्यामुळे या कोर्सलासुद्धा भरपूर त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी प्राप्त होत आहेत. पेंटर जनरल हा एक कोर्स उत्तम आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला सेमी गव्हर्मेंट, गव्हर्मेंट यामध्ये सुद्धा जॉब मिळतात. स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. 2 वर्षाचा कोर्स आहे आणि या ह्या कोर्स करूनसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी 15 लाखाचं त्या ठिकाणी पॅकेज मिळवलेलं आहे. 10वी पास किंवा 10वी फेल विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी या व्यवसायाला ॲडमिशन घेऊ शकतात. आता हे करत असतानाच तुम्हाला अधिक ज्ञान मिळावं, अधिक आपलं कौशल्य डेव्हलप व्हावं किंवा अधिक गायडन्स हे इंडस्ट्री एक्सपर्टकडनं दिले जातात वेगवेगळे. त्यामुळे मुलांच्या कलागुणांना वावबरोबरच अधिकची माहिती म्हणजे कोर्स शिकतानाच अजून या मार्केटमध्ये काय चाललेलं आहे, मार्केटमध्ये असणाऱ्या नवीन नवीन संधी इंडस्ट्री एक्सपर्टमध्ये तुम्हाला लेक्चर्समध्ये मिळून जातील. त्याचबरोबर समाजासाठी not me राष्ट्रीय सेवा योजना, तर यांच्यामार्फत श्रमसंस्कार शिबिरं दरवर्षी घेतली जातात, जेणेकरून समाजाचंच काहीतरी देणं लागतो आणि राष्ट्रीय सेवा योजना म्हणून एखादं गाव दत्तक घेऊन त्या गावामध्ये विशेष कामं विद्यार्थ्यांमार्फतच केली जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही सामाजिक बांधिलकीची एक जाणीव होते. तर अशा प्रकारचे बरेच अदर प्रोजेक्टसुद्धा, अदर त्या ठिकाणी दीक्षांत समारोह असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन असेल, हे सुद्धा या संस्थेमध्ये घेतले जाते. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा तुम्हाला या संस्थेमध्ये बघायला मिळणार आहेत आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर ॲक्टिव्हिटीमधून मुलांच्या कलागुणांना वाव दिला जातो आणि त्यांचं सत्कार किंवा त्या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येतं. स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा दरवर्षी घेतले जातात, जेणेकरून मुलांच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये वेगवेगळे कलागुण त्या ठिकाणी दाखवतील आणि आपली त्या ठिकाणी करिअर घडवतील, हे या संस्थेमार्फत केलं जातं. तर महाराष्ट्र शासनामार्फत सदर संस्था चालवली जाते आणि याचे ॲड्रेस जर बघितला तर 357 374 पाचवा मजला, वीर सावरकर मार्ग, दादर. सगळ्या काही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत. कोर्स परत एकदा बघून घ्या. एक 9 कोर्स आहेत. कोपा आहे, ड्रेस मेकिंग आहे, फॅशन टेक्नॉलॉजी आहे, cosmetology, secretarial practice, interior designing, electronics mechanic, painter general, information and communication system maintenance अशा प्रकारचे कोर्स या ठिकाणी तुम्हाला मिळणारच आहेत, ज्यांची माहिती आतापर्यंत दिलेली आहे. अधिक माहिती जर तुम्हाला परिपूर्ण माहिती हवी असेल तर जवळ या ITI Dadar इथे पाचव्या मजला, वीर सावरकर मार्ग इथे प्रत्यक्ष भेट देऊ शकता किंवा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकलेली आहे, त्यावर जर तुम्ही तुमची छोटीशी माहिती भरली तर आम्ही आपणास डायरेक्ट संपर्क करू. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.